नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, मराठी भाषा ही अभिजात झालेलीच आहे, ती होतीच, अधिकृतरित्या झालेली आहे आणि या मराठी भाषेला अधिक परिपक्व करण्याची गरज आहे आणि त्यासाठी विविध उपक्रम शासनाच्या पातळीवर किंवा विविध संस्थांच्या पातळीवर हाती घेण्यात आलेले आहेत. त्यापैकी एक महत्त्वाचा उपक्रम नाशिकला संपन्न होत आहे 9 आणि 10 ऑगस्टला, म्हणजे पुढच्याच रविवारी शनिवारी. यामध्ये कुसुमाग्रज मराठी विचार मंच नाशिक ही जी संस्था आहे, नाशिकच्या एका सांस्कृतिक क्षेत्रामध्ये, शैक्षणिक क्षेत्रामध्ये फार मोठं काम करणारी, या संस्थेने पहिली अखिल भारतीय मराठी भाषा संस्कृती परिषद ही आयोजित केलेली आहे. अतिशय वेगळे असे कार्यक्रम याच्यामध्ये आहेत आणि या वेगळी परिषद ही नाशिकलाच प्रथम होत आहे आणि म्हणून तिची नाशिककरांना, मराठी प्रेमींना माहिती व्हावी या उद्देशाने मी या कुसुमाग्रज मराठी विचार मंचचे सरचिटणीस सुभाष सबनीस या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचं मी स्वागत करतो. त्यांना म्हटलं की फार वेगळं काम तुम्ही करतात आणि हे लोकांपर्यंत गेलं पाहिजे. सुभाष सबनीस यांचा परिचय नाशिकच्या शैक्षणिक सांस्कृतिक क्षेत्रात चांगलाच आहे. अष्टपैलू लेखक आहेत, संपादक आहेत. सुभाषित हे त्यांचं दिवाळी अंक आहे आणि नाशिक कवी या संस्थेचे संस्थापक आहेत आणि नाशिक कवीसह विविध संस्थांचे ते क्रियाशील पदाधिकारी आहेत आणि म्हणून सुभाष सबनीस यांचं नाव सर्वदूर आहे. या परिषदेची फार मोठी जबाबदारी त्यांनी घेतलेली आहे आणि म्हणून या परिषदेची माहिती मी आता त्यांना विचारते. सुभाषजी, की अशा प्रकारची व्यापक परिषद भरवावी ही संकल्पना कोणाची आणि कुसुमाग्रज मराठी विचार मंचने हा उपक्रम हाती का घेतलेला आहे, या प्रश्नापासून आपण सुरुवात करूया.
कुसुमाग्रज मराठी विचार मंच या संस्थेची स्थापना 5 वर्षापूर्वी झाली आणि कुसुमाग्रजांना अभिप्रेत असलेल्या मराठी भाषेच्या संदर्भातलं काम या संस्थेच्या माध्यमातून आम्ही करतो आहोत. गेल्या 5 वर्षापासून आदिवासी भागातील विद्यार्थ्यांना मराठीचे ज्ञान, मराठीचं संगोपन कसं करावं या संदर्भामध्ये विविध उपक्रम आम्ही करतो. या उपक्रमामध्ये त्यांच्यामध्ये वाचन संस्कृती वाढावी म्हणून त्यांना वाचावं त्यांनी म्हणून वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा, चित्रकला स्पर्धा असे घेतो आणि या मुलांनी याकडे वळावं म्हणून आम्ही वेगवेगळे उपक्रम घेऊन त्यांना बक्षीस पण देतो, जेणेकरून त्या मुलांनी आकर्षित व्हावं संस्थेकडे किंवा या मराठीकडे.
फार छान काम आहे.
तर असे उपक्रम आम्ही करत असतो. हा उपक्रम करत असतानाच काही ठिकाणी असं जाणवलं का ही जी पिढी आहे, नवीन पिढी, ही मराठीपासून थोडीशी दूर जाती की काय असं वाटायला लागलं.
पहिलीतला चौथीतला मुलगा 69 जर त्याला विचारलं तर तो 79 का असं विचारतो. हा जो मोबाईलमुळे किंवा सोशल मीडियामुळे आलेला जो हा एक प्रकारचा मराठी भाषेवरचा आघात आहे, हा कमी व्हावा त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करतो. आणि म्हणून आम्ही मराठी भाषेच्या संदर्भामध्ये एक पुस्तिका तयार केली, असे होते कुसुमाग्रज. या पुस्तिका आम्ही चौथी ते आठवीच्या या विद्यार्थ्यांना वाचायला देतो. 15 दिवस त्यांनी वाचावं, त्याच्यानंतर त्यांना प्रश्नपत्रिका तयार केल्या दोन गटामध्ये, चौथी, पाचवी, सहावी आणि सातवी, आठवीसाठी वेगवेगळ्या अशा दोन प्रश्नपत्रिका तयार केल्या. त्यात त्यांना परीक्षा, जशा शाळांमध्ये परीक्षा होतात तशा परीक्षा घेतल्या जातात आणि ह्या परीक्षेमध्ये जो सगळेजण जे बसलेले विद्यार्थी आहेत त्यांना मराठीची उपासक ही पदवी देतो.
अरे फारच छान नाव.
हा महाराष्ट्रामधला फार मोठा वेगळा उपक्रम आम्ही हाती घेतलेला आहे, उपासक.
आणि हे नाव फार छान आहे, मराठीचे उपासक.
आणि ही जे उपासक झालेले विद्यार्थ्यांनी आम्ही त्यांना वाचायला देतो का त्यांनी वाचावं, मराठी वाचावं, हा आमचा महत्वाचा प्रयत्न आहे. आणि हा उपक्रम आम्ही गेल्या डिसेंबर पासून सुरू केला. डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारी या जवळजवळ 2.5 महिन्याच्या काळामध्ये नाशिक जिल्ह्यातील 15,000 विद्यार्थी मराठीचे उपासक झाले, आम्हाला अभिमानाने सांगावं वाटतं.
अरे फारच छान.
आणि येत्या शैक्षणिक वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये 3 लाख मराठीचे उपासक तयार करण्याचा आमचा मानस आहे. त्या दृष्टीने आमचे प्रयत्न चालू आहे. आणि हा उपक्रम पाहून मराठी भाषेचे जाणकार असलेले काही व्यक्तींनी आम्हाला संपर्क केला. त्याच्यामध्ये एक मोठं नाव आहे नागपूरचे मराठी भाषेचे अभ्यासक डॉक्टर श्रीपाद भालचंद्र जोशी.
मोठं नाव आहे.
आता त्यांनी या संदर्भामध्ये मराठी भाषा परिषद कशी घेता येईल या संदर्भामध्ये आमच्याशी सुतोवाच केला आणि नंतर मग आमचं बोलणं सुरू झालं आणि मग ह्या मराठी भाषा परिषद, मराठी भाषा संस्कृती परिषदेचा हा पाया इथं रचला गेला
तो नाशिकला होतोय, फारच.
आणि तो नाशिकला होतो. आणि श्रीपाद भालचंद्र जोशी हे मराठी भाषेचे अभ्यासक आहे आणि तेच ह्या परिषदेचे अध्यक्ष आहेत.
बर बर.
आणि हा आमचा जो काम चालू आहे या कामाला प्रोत्साहन देण्याचं काम मराठा विद्याप्रसारक समाजाचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांनी आम्हाला यासाठी पूर्णपणे पाठिंबा दिला आणि त्यांच्या संस्थेचं जे रावसाहेब थोरात सभागृह किंवा तिथला परिसर हा आम्हाला पूर्णपणे वापरण्यासाठी दिला. आम्ही खरं त्यांचे आभारी आहोत आणि त्यांच्यामुळेच
त्याच्या आता या रूपरेषा साधारण काय आहे, म्हणजे नेमके उद्दिष्ट लोकांपुढे तुम्ही काय ठेवणार?
काय मराठी भाषा परिषद अशी का घ्यावी, याचं प्रयोजन काय आहे?
हम्म
मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, तो खरा साज मिळाला मराठी भाषेला आपण असं म्हणूया. परंतु राजभाषा, लोकभाषा, ज्ञानभाषा आणि व्यवहार भाषा हे अलंकार मराठीला प्राप्त व्हावे अतिशय गरजेची गोष्ट आहे.
हम्म
यासाठी सजग स्वाभिमानी समाज निर्मितीसाठी आणि संस्कृती रक्षण आणि अस्मिता संगोपनासाठी आपल्या मराठी भाषेच्या पदराचे कवच अत्यंत आवश्यक आहे. परभाषा, परसंस्कृती, मुख्यत्वाने इंग्रजी भाषेचा जो जोखडातून सुटका करून घ्यायची असेल तर शूर स्वअस्तित्वाने झळाळणारी पिढी निर्माण व्हावी यासाठी प्रयत्न करणे गरजेचे आहे. आणि त्यासाठी आणि एकूणच मराठी भाषेच्या विविधांगी अभ्यास व्हावा यासाठी सखोल विचारमंथन व्हावे यावर म्हणून ही परिषदेचा हा प्रयोजन आहे.
फारच छान.
या परिषदेचे उद्दिष्ट असे आहेत की भाषा, साहित्य, संस्कृती याविषयी ज्या संस्था शासनाच्या असोत किंवा खाजगी असोत खूप कार्यक्रम करतात, संमेलनं घेतात, साहित्य संमेलनं होतात. पण या संमेलनांमध्ये होत असताना हे सगळं साहित्य केंद्री झाल्यासारखं आम्हाला वाटतंय. आणि हे साहित्य केंद्री झालेले असल्यामुळे मराठी भाषा आणि मराठी संस्कृती याच्याकडे असं अक्षम्य असं दुर्लक्ष होते. त्यामुळे साहित्य खरं तर हा या मराठी भाषा व्यवहाराचा 10 ते 15% भाग असावा आणि आहेच. बाकी सुमारे 90%, 85% हा जो व्यवहार उपयोजित आणि साहित्यबाह्य असतो आणि साहित्य संमेलनातून याची दखल घेतली जात नाही. आणि समाजाला साहित्य साक्षर करण्याबरोबरच भाषा आणि संस्कृतीचे साहित्याचे विविध आयाम आणि त्याची आवश्यकता, उपयोगिता आणि महत्व याचा परिचय व्हावा अतिशय गरजेचं आहे. आणि त्यासाठी मराठी भाषेचं जतन व्हावं, संस्कृतीचं संवर्धन व्हावं, मराठीचा सार्वजनिक जीवनातील वापर वाढावा यासाठी ही खरी आम्ही परिषद घेत आहोत.
ही बोली भाषा आणि प्रमाण भाषा या दोन्ही दृष्टिकोनातून मराठी भाषा ही व्यापक अशी झाली पाहिजे किंवा तिचा प्रसार झाला पाहिजे. कारण आपण म्हणतो की नष्ट वगैरे होणार, तसं काही नष्ट वगैरे होणार नाही, पण ते अधिक परिपक्व आणि थेटपर्यंत जाण्यासाठीच ही परिषद काम करते.
तसं नाही. हो, काय जीवनाच्या सर्व क्षेत्रामध्ये ना मराठीचा वापर वाढवणं गरजेचं आहे. आपण एखादी गोष्ट लिहित असताना ती आपल्याला प्रमाण भाषेत लिहावी लागते, परंतु तुम्हाला जर व्यवहार करायचा आहे तर तुम्हाला स्थानिक जी बोली भाषा असेल किंवा स्थानिक मराठी जी असेल का आपल्याकडे दर 10-15 किलोमीटरला मराठी भाषा वेगवेगळे रूप धारण करत असते, तर तिथलाच व्यवहाराची भाषा ती बोलली गेली पाहिजे. हा खरा याचा उद्देश आहे. प्रमाण भाषा आणि व्यवहार भाषा या दोन्हीमध्ये खूप मोठा फरक आहे.
बरोबर.
तो सर्वसामान्य माणसाला समजावा हा मुख्य उद्देश आहे. आणि मराठी आधुनिक ज्ञान, विज्ञान, संशोधन, तंत्रज्ञान, रोजगार, विकास या संधीची भाषा व्हावी हा आम्हाला वाटतं. आणि म्हणून आपण याच्याविषयी सखोल विचारमंथन व्हावं म्हणून आपण ही परिषद घेतो आहे. आणि ही परिषद आहे, ही संमेलन नाहीये, इथं सभा नाहीये, इथं व्याख्यान नाहीये, इथं फक्त वेगवेगळ्या विषयांवर चर्चा होणार आहे.
बर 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 बर.
ह्या चर्चांना महाराष्ट्रातले, महाराष्ट्राच्या बाहेरचे मराठी भाषेचे अभ्यासक, संशोधक आणि याविषयी काम करणारे कार्यकर्ते आणि संस्था सहभाग नोंदवत आहेत.
म्हणजे केवळ नाशिकचेच लोक मंडळी नाही, बाहेरच्या.
नाही नाही नाही, पूर्ण आता विलासपूरहून येत आहेत, कोणी बेळगावहून येत आहेत, बडोद्याहून येत आहेत, महाराष्ट्रातले काही काही मराठी भाषेचे कार्यकर्ते, अभ्यासक सुद्धा येत आहेत.
बर बर. चांगली गोष्ट.
आणि विषयाची व्याप्ती काय आहे आणखी तुम्ही?
या विषय वेगवेगळ्या विषय आम्ही जवळजवळ 20-21 विषय निवडलेले आहेत. तर त्याच्यामध्ये मराठीच्या अवनतीची कारणे काय आहेत, मराठी आधुनिक ज्ञान, विज्ञान, तंत्रज्ञान, रोजगार, विकास या उन्नतीच्या संधीची भाषा कधी होणार या विषयावर एक परिसंवाद आहे.
बर बर.
नंतर मराठीच्या उन्नतीसाठी शासनाची भूमिका काय आहे, मराठी माध्यमातून शिक्षण आवश्यक काय आहे, विभागीय साहित्य संस्था आणि मराठी भाषा यांच्या संदर्भातलं जो आत्ताचा व्यवहार आहे त्या संदर्भात उहापोह इथं होणार आहे. मराठीच्या उपाययोजनांच्या क्षेत्रांची सद्यस्थिती काय आहे याविषयी इथं बोललं जाणार आहे. बृहन महाराष्ट्रातील मराठी समाज आणि वास्तव या संदर्भामध्ये आपण इथं चर्चा करणार आहोत. विदेशामधली मराठी कशी आहे त्या संदर्भामध्ये आपण बोलणार आहोत.
अरे वा,
मराठी आणि इतर भाषा यांचा समन्वय आणि अनुवाद या संदर्भामध्ये उमा कुलकर्णी सारख्या मोठ्या महाराष्ट्रातलं एक मोठं नाव आहे, त्या स्वतः या संदर्भामध्ये बोलणार आहे. मराठी सक्तीचा कायदा आणि त्याच्या अंमलबजावणीची वस्तुस्थिती काय आहे या संदर्भामध्ये इथं उहापोह होणार आहे. माध्यमांमधली मराठी काय आहे त्या संदर्भामध्ये बोललं जाणार आहे. मराठी भाषिकांची मराठी बाबतची उदासीनता हा अतिशय मोलाचा विषय इथं चर्चेला जाणार आहे. मराठीसाठी काय करायला पाहिजे या संदर्भामध्ये इथं विचारमंथन होणार आहे. भाषा विज्ञान हा उपेक्षित विषय का आहे आजपर्यंत त्या संदर्भामध्ये बोललं जाणार आहे. साहित्य केंद्रित शिक्षणाऐवजी भाषा केंद्रित शिक्षणाची भाषा कधी कशी होईल या संदर्भामध्ये इथं बोललं जाणार आहे. संस्कृतीची बदलती संकल्पना, भाषा आणि संस्कृती यांचा संबंध याविषयी इथं उहापोह होणार आहे. संस्कृती आणि लोकसंस्कृती, नुसती भाषाच नाही, मराठी संस्कृतीबाबत सुद्धा इथं विचारमंथन होणार आहे. मराठी भाषा आणि बृहन महाराष्ट्रातील संस्कृती हा महत्वाचा विषय आहे, त्याविषयी बोललं पाहिजे. कारण आता आपण बेळगावचं बघतोय, एक 11-12 तारखेला बेळगावला मराठी सक्तीच्या संदर्भ, कन्नड सक्तीच्या संबंधात त्यांचा मोठा मोर्चा आहे, त्याविषयी इथं चर्चा होईल. धर्म आणि संस्कृतीचा परस्पर संबंध काय आहे, ही संस्कृती म्हणजे मराठी संस्कृती, याविषयी इथं बोललं जाणार आहे. अशी ही परिषद विविधांगी होईल. इथं जे विचारमंथन होईल या विचारमंथनातून आम्ही सगळं याचं व्हिडिओ शूटिंग करणार आहोत, रेकॉर्डिंग करणार आहोत आणि हे रेकॉर्डिंग पुढे भविष्यामध्ये पुढच्या पिढीला, अभ्यासकांना, विद्यापीठांना उपयोगाला यावं यासाठी एक त्याचं दस्तऐवजीकरण करण्यात येणार आहे.
हे फार महत्वाचं आहे.
म्हणजे ग्रंथरूपाने आम्ही ते लोकांपुढे यावं.
ते सगळं वाऱ्यावरतीच गेलं असं काही होणार नाही.
अभ्यासक हा संमेलनामध्ये काय होतं, चर्चा होतात आणि त्या दुसऱ्या दिवशी विसरून जातात, पेपरमध्ये येतं. पण इथं आम्ही याचं दस्तऐवजीकरण करणार आहोत आणि हे मोठं काम करतो आहे. महाराष्ट्र शासनाचा भाषा विभागाचे आत्ताचे संचालक डॉक्टर किरण कुलकर्णी यांनी पण यासाठी खूप आस्था दाखवली, ते आम्हाला मदत करतायत. असे विविध लोक या संस्थेसाठी मदत करतायत. नाशिकमधल्या सगळ्या साहित्यिक सांस्कृतिक संस्था यांचा सुद्धा सहकार्य आम्हाला लाभतंय. वेगवेगळ्या भागातून, जे महाराष्ट्रातल्या विविध भागातून, राज्याच्या बाहेरून, म्हणजे कर्नाटक असो, गुजरात असो, मध्य प्रदेश, छत्तीसगड असो, इथून येणारे काही प्रतिनिधी सुद्धा फोन करून विचारताय आम्हाला या परिषदेला आम्हाला यायचंय. म्हणजे याची व्याप्ती थोडीशी याला उत्सवाचं स्वरूप नसेल, परंतु ही अभ्यासपूर्ण अशी परिषद इथं होणार आहे. याचा आम्हाला एक वेगळ्या अंगाने याच्याकडे पाहावं सगळ्यांनी आणि या परिषदेला यावं असं आवाहन मी या निमित्ताने करतो.
फारच छान, फार महत्वाचे आहे. आणि आपल्या मंचचे अध्यक्ष सतीश बोरा आहे. आणि आणखीन कोण?
आमच्या संस्थेच्या विषयी थोडं सांगतो मी तुम्हाला.
हा, सांगा ना जरा.
आमची संस्था कुसुमाग्रज मराठी विचार मंच ही संस्था जर 5 वर्षापूर्वी जेव्हा स्थापन झाली, या संस्थेचे विविध उपक्रम आम्ही घेतो. या संस्थेचे अध्यक्ष आहेत सतीश बोरा, त्याच्यानंतर उपाध्यक्ष दिलीप बारवकर. सतीश बोरा हे एक असं व्यक्तिमत्व आहे ज्यांनी उत्तर महाराष्ट्रातलं पहिलं चॅनल बिलोरी नावाचं फार पूर्वी सुरू केलं होतं. म्हणजे जे खरं दुःख श्राव्य माध्यमातलं पहिलं चॅनल त्यांनी सुरू केलं. आणि कुसुमाग्रजांच्या अतिशय जवळ असलेला हा माणूस, शेवटचे 10-20 वर्ष तो माणूस त्यांच्या कुसुमाग्रजांच्या सानिध्यामध्ये होता. ज्ञानपीठ पुरस्कार ज्या वेळेला त्यांना मिळाला त्यावेळेला तात्या साहेबांच्या बरोबर स्टेजवर असलेला नाशिकमधला हा माणूस, हा त्याचा अध्यक्ष आहे.
म्हणजे कुसुमाग्रजांच्या कविता कुसुमाग्रजांच्या आवाजात त्यांनीच ऐकलेलं.
त्यांनीच केल्या, रेकॉर्डिंग केलं त्यांनी आणि त्याच्या कॅसेट काढल्या. असा माणूस आमच्या संस्थेचा अध्यक्ष आहे. दिलीप बारावकर एक अतिशय हरवणारे असं व्यक्तिमत्व, स्वतः उद्योजक आहेत. मराठी कविता चारोळ्या या संदर्भामध्ये त्यांचा अभ्यास आहे. नंतर मी सरचिटणीस आहे. जयप्रकाश मुथा हे सरकारी अधिकारी होते, ते रिटायर झाले. त्याच्यानंतर एक अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून आहे, ते आमच्या संस्थेचे उपाध्यक्ष आहेत. माजी मुख्याध्यापक आपल्या नाशिकच्या श्रीमती सुहासिनी वाघमारे या आमच्या संस्थेच्या विश्वस्त आहेत. सुमती पवार या लेखिका आहेत, ज्येष्ठ साहित्यिका आहेत, बालकथा बालकविता लिहिणाऱ्या त्या लेखिका आहेत, त्या आमच्या संस्थेच्या विश्वस्त आहेत. शिरीष देशपांडे हे एक वेगळं व्यक्तिमत्व आहे. विदेशामध्ये टाकाऊपासून टिकाऊ वस्त्र करून विकतात आणि त्याचं प्रदर्शन भरवण्याचं काम करतात. एक अतिशय उत्कृष्ट रसिक माणूस आहे, ते आमचे विश्वस्त आहेत. प्रकाश शिंपी हे एक व्यवस्थापन तज्ज्ञ आहेत. मुंबई झालं, पुणे झालं, अशा अनेक कारखान्यांना त्यांचं व्यवस्थापनाचं ज्ञान मिळत असतं. नंदकिशोर ठोंबरे एक कवी गझलकार असून लेखक आहेत, त्यांचे 2 पुस्तके प्रकाशित झालेले आहेत, ते आमचे विश्वस्त आहेत. अभय ब्रह्मेचा हे एक उद्योजक व्यापारी असून सांस्कृतिक क्षेत्रातील एक कार्यकर्ता आहे. विविध समारंभाच्या नियोजनांमध्ये ते सक्रिय असतात. बीजेएसचे ते विभागीय अध्यक्ष आहेत. जैन स्थानक रविवार कारंजाचे ते विश्वस्त आहेत. असे विविध विविध वेगवेगळ्या प्रकारचे काम करणारे सगळे आमचे विश्वस्त आहेत.
तर एकूणच फार चांगली टीम आपल्याला लाभलेली आहे संस्थेला आणि या परिषदेला. तेव्हा तुम्ही आलात आणि खूप मुद्देसूदपणे आणि थोडक्यात पण चांगली माहिती दिली या परिषदेबद्दल. फार महत्वाचं एक ठोस असं काम या ठिकाणी होणार आहे.
हो.
तेव्हा आपल्या या परिषदेला, आपल्या संस्थेला ऐलपैलच्या वतीने मी फार मनापासून सदिच्छा देतो आणि आपण या ठिकाणी आलात याबद्दल आभार मानतो. आणि कुठे, कधी, किती वाजता ते थोडक्यामध्ये सांगा जाता जाता.
अखिल भारतीय मराठी भाषा संस्कृती परिषद कुसुमाग्रज विचार मंचाच्या वतीनं घेण्यात येणारी ही पहिली परिषद आहे भारतामधली, किंवा भाषेविषयी होणारी ही पहिलीच परिषद आहे. ही परिषद नाशिक येथील रावसाहेब थोरात सभागृह, मराठा विद्याप्रसारक समाजाचं जे कॅम्पस आहे कॉलेजचा, त्याच्या जवळच आहे. त्या सभागृहामध्ये आणि सभागृहाच्या जवळच असलेल्या कॉलेजवर या सगळ्या गटचर्चा आणि परिसंवाद होणार आहे.
वेळ पण सांगा.
9 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी, रविवार आहे, राखी पौर्णिमा आहे आणि विशेष म्हणजे ऑगस्ट क्रांती दिन आहे.
शनिवार.
या दिवशी शनिवारी सकाळी 9 वाजता 9 ते 10च्या दरम्यान याचं उद्घाटन होईल. उद्घाटन झाल्यानंतर परिसंवाद आणि गटचर्चा सुरू होतील. पहिल्या दिवशी एक परिसंवाद आणि 6 गटचर्चा आहेत. दुसऱ्या दिवशी सकाळी 9 वाजता 9 ते 12 अशा 7 गटचर्चा आहेत. त्याच्यानंतर त्याच वेळेला एक परिसंवाद असेल. नंतर दुपारी 1 ते 3 वाजेपर्यंत पुन्हा 7 गटचर्चा आहेत वेगवेगळ्या विषयावरच्या, मी तुम्हाला विषय सांगितले ते. आणि नंतर 4 वाजता त्याचा समारोप आहे. उद्घाटनासाठी आपल्या साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष वसंत आबाजी डहाके हे प्रमुख पाहुणे असतील. तर समारोपासाठी आपल्या राज्याचे शिक्षण मंत्री दादाजी भुसे हे प्रमुख पाहुणे असतील. त्याचप्रमाणे विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराड साहेब हे सुद्धा या समारोपाच्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे असणार आहेत. आणि विशेष म्हणजे साहित्य संमेलनाचे पूर्वाध्यक्ष लक्ष्मीकांत देशमुख पुण्याहून खास या संमेलनासाठी प्रमुख पाहुणे म्हणून येत आहेत. मी नाशिककरांना आणि महाराष्ट्रातील तमाम मराठी भाषिकांना विनंती करतो, या परिषदेमध्ये होणाऱ्या अभ्यासाशी आपण एकरूप व्हावं आणि या परिषदेला हजर राहावं अशी विनंती करतो. नमस्कार.
मित्रांनो, जरूर जरूर या मराठी भाषेवर प्रेम करणाऱ्या सर्व मंडळींनी या संधीचा लाभ घ्यावा. आपण ही जी माहिती आहे ती इतर सर्व मराठी प्रेमींना पाठवावी अशी मी आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. ऐलपैलला जरूर सबस्क्राईब करा. नमस्कार.
नमस्कार.